जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ रामदास स्वामी विरचित श्रीमत् दासबोध या ग्रंथातील दशक 17वा प्रकृती पुरुष नाम समास दुसरा शिवशक्ती निरूपण नाम हा अत्यंत गहन आणि तात्विक समास आहे. या समासात समर्थाने विश्वाच्या उत्पत्तीचे मूळ निर्गुण ब्रह्म, सगुण माया यांचा संबंध अतिशय सोप्या अशा उदाहरणातून पटवून दिला आहे. या समासाचा संपूर्ण गर्भितार्थ खालील मुद्द्याच्या आधारे समजून घेता येईल. 1. परब्रह्माचे स्वरूप. समासाच्या सुरुवातीला समर्थ ब्रह्माचे वर्णन करतात. ते म्हणतात की ब्रह्म हे निर्मळ, निश्चळ आणि आकाशासारखे अथांग आहे. तिथे ना ज्ञान आहे ना अज्ञान, ना प्रकाश आहे ना अंधकार. ते कुठल्याही आवरणाशिवाय असून अविनाशी आहे. 2. द्वैत्वाचा उगम. मूळ माया. त्या निश्चळ ब्रह्मामध्ये जेव्हा जाणीव किंवा स्मरण स्फुरते त्याला चैतन्य किंवा मूळ माया म्हणतात. समर्थांनी यासाठी आकाशातील ढगांचे उदाहरण दिले आहे. जसे स्वच्छ आकाशात अचानक ढग निर्माण होताच, तशीच निर्गुणात ही माया उत्पन्न होते. या अवस्थेलाच अर्धनारी नटेश्वर किंवा शिवशक्ती असे म्हटले जाते. 3. पिंड ब्रह्मांड न्याय. समर्थांनी एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला आहे. जर मूळ ब्रह्म निर्गुण आहे तर जगात स्त्री पुरुष हा भेद कुठून आला? याचे उत्तर देताना ते पिंड ब्रह्मांड हा तर्क मांडतात. जे ब्रह्मांडाच्या मुळाशी आहे तेच पिंडाच्या मुळाशी आहे. बीज आणि फळाचे उदाहरण देताना ते म्हणतात की बीजामध्ये फळ दिसत नाही, पण झाड वाढल्यानंतर फळे येतेच. तसेच मूळ शिवशक्तीत स्त्री पुरुष भेद सूक्ष्म रूपाने असतो, जो पुढे स्थूल रूपात प्रकट होतो. प्रकृती आणि पुरुष. जगात जे काही नर नारी रूप दिसत आहे ते मूळच्या शिवशक्तीचेच विस्तारित रूप आहे. पुरुषाचा स्वभाव हा शिवरूपाचा अंश आहे आणि स्त्रियाचा स्वभाव हा शक्ती किंवा मायेचा अंश आहे. समर्थ म्हणतात की जगाचा व्यवहार चालवण्यासाठी ईश्वराने स्त्री पुरुषामध्ये एकमेकाबद्दल ओढ निर्माण केली. या लोभाच्या गुंडाळ्यामुळे संपूर्ण सृष्टीचा विस्तार आणि उत्पत्तीचे कार्य चालते. मायेचे वात्सल्य. समर्थांनी मातेच्या प्रेमाचे विशेष वर्णन केले आहे. मुलाचे संगोपन करणे, कष्ट सोसणे, सतत माया लावणे हा गुण शक्तीचा आहे. ही माया नसेल तर सृष्टीचा विस्तार शक्य नाही. ही ओढ मुळातूनच आली आहे, म्हणूनच ती इतकी प्रबळ आहे.
सारांश आणि गर्भितार्थ. या समासाचा मुख्य संदेश असा आहे की हे संपूर्ण जग शिव, चेतना, शक्ती, जडत्व किंवा माया यांच्या संयोगाने बनलेले आहे. स्त्री आणि पुरुष हे केवळ देह नसून त्या वैश्विक ऊर्जेचे प्रकटीकरण आहे. विवेक. जोपर्यंत देहाचा संबंध आहे तोपर्यंत हे भेद भासतात, पण विवेकाने पाहिले असता देहाचा संबंध तुटल्यावर आत्मज्ञानाने मूळ निर्गुण ब्रह्म शिल्लक राहते. थोडक्यात सांगायचे तर सृष्टीच्या व्यवहारासाठी द्वैत म्हणजे स्त्री पुरुष शिवशक्ती आवश्यक आहेत, पण पारमार्थिक दृष्टिकोनातून मूळतत्व अद्वैत म्हणजे एकच ब्रह्म आहे. जय जय रघुवीर समर्थ.